श्री स्वामी समर्थ. आज पौर्णिमेनिमित्त, होळी पौर्णिमेनिमित्त आपण जमलेलो आहोत. आज होळी, होळी म्हणजे काय? होळी कशासाठी आपण करतो, पेटवतो, का पेटवतो, पुरणपोळीचा नैवेद्य का देतो, का हे आपल्याला माहित नाही. आपल्या वडिलांनी केली, आजोबांनी केली म्हणून आपण करतो, एवढंच आपल्याला माहिती आहे. होळीमध्ये कुठून तरी लाकडं आणायची, काहीतरी आणायचे, टाकायचे, पेटवायचे आणि त्यात पुरणपोळी टाकायची आणि नैवेद्य टाकायचे, एवढंच माहिती आहे. परंतु आता त्याची आपण आज कथा समजून घेऊया. भगवान विष्णू विश्रांती करत होते आणि त्यांच्या दर्शनासाठी ब्रह्मदेवाचे मानसपुत्र दर्शनासाठी आले आणि दर्शनासाठी आल्यानंतर विष्णूचे द्वारपाल दोन बाहेर उभे होते वैकुंठाजवळ आणि त्या ऋषींना, सप्तऋषींना विष्णूच्या दर्शनासाठी ते जय आणि विजय पुढे जाऊ देईनात. ते म्हणाले, प्रभू विश्रांती करतायत, त्यामुळे आपण आता जाऊ शकत नाही. तरीही त्या ऋषींनी फार त्यांना जबरदस्ती केली आणि आम्हाला जायचंच आहे असं सांगितलं. दोघांमध्ये वाद झाला. वाद होता होता त्या ऋषींनी जय आणि विजय यांना श्राप दिला. तुम्ही मृत्यूलोकी जाऊन पडाल असा त्यांना श्राप दिला. असा श्राप दिल्यानंतर ते गयावया करू लागले, आम्हाला उशाप द्या, उशाप द्या. ते म्हणाले, नाही, तुम्हाला मृत्यूलोकी जाऊन पडावं लागेल. तेवढ्यात भगवान नारायण आले. ते म्हणाले, काय चाललंय, काय गडबड आहे? तर झालेला सगळा प्रकार जय आणि विजयनी त्यांना सांगितला. मग विष्णूच्या सांगण्यावरून त्या सप्तऋषींनी त्या दोघांना प्रत्येकी तीन जन्म घेऊन तुम्ही मृत्यूलोकी पडाल असा श्राप दिला आणि ते निघून गेले, दर्शन घेऊन निघून गेले. त्यानंतर जय आणि विजय म्हणाले, प्रभू, आम्ही तर तुमच्या चरणाच्या दास आहोत, तुमच्याशिवाय आम्ही कुठेही राहू शकत नाही, तर आम्हाला आता तीन वेळा जन्म घ्यावा लागणार आहे आणि मृत्यूलोकी जाऊन पडावं लागणार आहे, तर आमचा मृत्यू हा ठरलेला आहे, त्यामुळे आमच्या मृत्यूचे कारण आपणच व्हावे, आम्हाला कोणाकडूनही मृत्यू येऊ नये असा आपण आशीर्वाद द्या. आणि ते मृत्यूलोकी येऊन त्यांचा जन्म झाला. आता विष्णूवरती हे संकट आलं की यांना मारायचं म्हणजे मला जन्म घ्यावा लागणार, म्हणून विष्णूला सुद्धा जन्म घ्यावा लागला. त्यापैकीच कुंभकर्ण आणि रावण त्यांना मारण्यासाठी रामाचा जन्म घ्यावा लागला. त्यापैकीच एक हिरण्यकश्यपू, हिरण्यकश्यपूचा जन्म झाला. त्याला एक बहीण होती हिरण्यकश्यपू आणि हिरण्यकश्यपूची एक बहीण. ते जय आणि विजयपैकी एक हिरण्यकश्यपू आणि हिरण्यकश्यपूला एक बहीण, तिचं नाव होलिका. हे राक्षस कुळात जन्माला आले. राक्षस कुळात जन्माला आल्यानंतर त्यांनी दोघांनी ब्रह्मदेवाची साधना आणि उपासना केली. ब्रह्मदेवाची साधना आणि उपासना केल्यानंतर ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेवानी वर मागायला सांगितलं. जेव्हा होलिकेने वर मागितला तेव्हा होलिका म्हणाली, मला असं एक काहीतरी प्रोटेक्शन द्या की जेणेकरून माझा मृत्यू होणार नाही. ब्रह्मदेवाने एक चादर दिली आणि होलिकाच्या अंगावर टाकली. जोपर्यंत तुझ्या अंगावर ही चादर असेल तोपर्यंत तुला अग्नी जाळून भस्म करणार नाही, असा तिला वर दिला. त्याच्यानंतर हिरण्यकश्यपूला विचारलं, तुला काय पाहिजे? तर हिरण्यकश्यपूने मोठी लिस्टच मागितली. काय लिस्ट मागितली? मला कोणत्याही शस्त्राने मरण येऊ नये, मला कोणत्याही प्राण्यांपासून मरण येऊ नये, मला कोणत्याही व्यक्तीपासून मरण येऊ नये, मला सकाळी किंवा रात्री मरण येऊ नये, मला घरात किंवा घराच्या बाहेर मरण येऊ नये, अशा प्रकारचे सगळ्या गोष्टी मागितल्या. आणि ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले. त्यानंतर हिरण्यकश्यपू उन्मत्त झाला. एवढा उन्मत्त झाला की पृथ्वीवरती, अख्ख्या पृथ्वीवरती राज्य केलं, त्रिलोक्य जिंकलं जिंकला आणि म्हणाला, आता मीच ईश्वर आहे, मीच प्रभू आहे, सर्व जनतेने माझीच पूजा करायची, कोणत्याही देवी देवतांची पूजा करायची नाही. असं सगळ्या जनतेला छळायला लागला. जो कोणी देवाची पूजा करत असेल त्याचा तो मुंडकं उडवत असेल, त्याची हत्या करत असेल. अशा प्रकारे तो जनतेचा छळ करू लागला. आणि योगायोगाने त्या हिरण्यकश्यपूला एक मुलगा जन्माला आला, त्याचं नाव भक्त प्रल्हाद. जन्मताच तो नारायणाचा दूत असल्यामुळे तो जन्मताच नारायण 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 भगवान विष्णू विष्णू नारायण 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 सेवा, सेवा करू लागला. आणि नारायण नावाची देवाची तर याला चीड असायची. म्हणून आपल्याला तर भक्त भक्त प्रल्हादाला काय काय केलं आपल्याला माहितीच आहे. त्याला कड्यावरून ढकलून दिलं, पाण्यात टाकलं, बऱ्याच गोष्टी केल्या त्याला मारण्यासाठी. शेवटचा प्रयोग म्हणून भक्त प्रल्हादला अग्नी पेटवला गेला आणि त्या अग्नी पेटवल्यानंतर बहिणीला सांगितलं, तू तुझ्या स्वतःच्या अंगावरती चादर घे आणि भक्त प्रल्हादला अगदी पाच सात आठ वर्षाच्या बालकाला तू घेऊन अग्नीमध्ये जा, म्हणजे तुला तर काय होणार नाही, पण हा जळून भस्म होईल. अशा प्रकारे त्या होलिकेने भक्त प्रल्हादला जवळ घेतलं, लाकडं रचली आणि लाकडं रचताना त्याला अग्नी पेटवून दिला. आता अग्नी पेटलेला आहे, लाकडं जळत आहेत. हळूहळू लाकडं जळताना खाली खाली अग्नी यायला लागली आणि होलिकेच्या अंगा होलिकेच्या अंगावरची चादर सरकून भक्त प्रल्हादच्या अंगावरती गेली आणि लाकडं कोसळल्यामुळे ती कोसळली, ती अग्नीमध्ये जळून भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिला. म्हणजे नारायणाची, ईश्वराची अशा प्रकारे कृपा होते आणि त्याप्रमाणे भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि तो जिवंत बाहेर आला, त्याला काहीही झालेलं नाही. आणि तेव्हापासून होळीचा सण साजरा करण्याची पद्धत निर्माण झाली. आता आपण होळी पेटवतो, होळी पेटवल्यानंतर प्रदक्षिणा घालतो आणि अग्नी पेटवल्यानंतर अग्नीला आपण साक्षी ठेवून ईश्वराला पुरणपोळीचा नैवेद्य देतो. ज्या दिवशी होलिका दहन झाली आणि भक्त प्रल्हाद वाचले तो दिवस आजचा, म्हणून आजच्या दिवशी आपण होळी पेटवतो आणि त्यामध्ये बळी म्हणून एक नारळ देतो आणि अग्नीला पुरणपोळीचा नैवेद्य देतो. अशा प्रकारे आजची कहाणी आहे. हिरण्यकश्यपूने एकदा भक्त प्रल्हादा विचारलं, तू नारायण नारायण करतोयस तर नारायण कुठे आहे? इथे आहे का, तिथे आहे का, तिथे आहे का? तर ते म्हणाले की सर्वत्र नारायण आहे. मग या खांबात आहे का? तर खांबात सुद्धा आहे. मग खांबाला लात मारली आणि त्याच्यातून नरसिंह बाहेर आले आणि नरसिंह बाहेर आल्यानंतर त्यांनी त्याला मांडीवरती घेतला. मांडीवरती घेतल्यानंतर त्याला सांगितलं, बघ आता तुझा मृत्यू जमिनीवर सुद्धा होत नाही आणि आकाशात सुद्धा होत नाही, मध्येच होतोय. तुझा मृत्यू शस्त्राने होत नाही किंवा अस्त्राने होत नाही, माझ्या नखाने होतोय. तुझा मृत्यू दुपारचा होत नाही, म्हणजे दिवसा होत नाही किंवा रात्रीचा होत नाही, आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून मी तुझं पोट फाडून तुला मारतोय. तुझा मृत्यू ना घरात होतोय ना घराच्या बाहेर होतोय, बरोबर दरवाजाच्या उंबऱ्यावरती होतोय. अशा पद्धतीने त्याला मारला, त्याचा वध केला आणि त्याचाच वर त्यालाच घातक ठरला. अशा प्रकारे हिरण्यकश्यपूचा वध झाला की संध्याकाळच्या वेळेला हिरण्यकश्यपूला मारलेला आहे. त्यामुळे ना दिवस आहे ना रात्र आहे. हा जो कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये त्याची बहीण सुद्धा मेली होलिका नावाची आणि हिरण्यकश्यप सुद्धा मेला. म्हणून आपण वाईट प्रवृत्तीचा नाश होण्यासाठी होळी करतो. वाईट प्रवृत्तीला आपण होळीमध्ये दहन करायचं आणि चांगले गुण विकसित करून आपल्या आयुष्यात चांगले संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. अग्नीला साक्षी ठेवून फेऱ्या मारून अग्नीला सांगायचं आहे की आजपासून मी अशा अशा पद्धतीने सत्य प्रवर्तन करेन, सत्याने वागेन, सत्याने व्यवहार करेन, सत्याचं आचरण करेन. अशा पद्धतीनं होळीला प्रार्थना करून आपण आजचा दिवस साजरा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.